दोन हजार सोळाची ऑलिम्पिक, दोन हजार चोवीस ची ऑलिम्पिक, एक प्रश्न येऊ शकतो, दोन हजार अठ्ठावीस ची ऑलिम्पिक, दोन हजार बत्तीस ची ऑलिम्पिक आणि शेवटी दोन हजार छत्तीस ची ऑलिम्पिक. दोन हजार सोळा झालेले रिओला हे ब्राझील मधलं शहर आहे बरं का. त्याच्यानंतर दोन हजार वीस ची ऑलिम्पिक नियमाप्रमाणे कुठे होती ती? झाली कोणत्या देशाची? जपानची राजधानी टोकियो, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर आताची अगदी अलीकडे, आताची अगदी अलीकडे पॅरिसला झाली, ही की फ्रान्सची राजधानी. कोणाची राजधानी आहे? फ्रान्स देशाची राजधानी. आणि दोन हजार अठ्ठावीस ची ऑलिम्पिक अमेरिकेमध्ये होणार. कुठे होणार आहे? अमेरिकेमध्ये लॉस एंजल्स नावाची सिटी. कोणती? लॉस एंजल्स नाव सिटी तिथं होणार आहे. आणि दोन हजार बत्तीस ची ऑलिम्पिक ब्रिस्बेनला होणार आहे. कुठे? ब्रिस्बेन, जे की ऑस्ट्रेलियामध्ये. कुठे? ऑस्ट्रेलियामध्ये. आणि दोन हजार छत्तीस ची ऑलिम्पिक महान अशा आपल्या भारत देशात होणार आहे. कुठे होणार आहे? महान अशा कोणत्या देशात होणार आहे? भारत देशात. आणि त्याच्या मागे जर गेलो त्याच्या मागे जर गेलो तर या ठिकाणी बघा, दोन हजार आठची जी ऑलिम्पिक झाली होती ती बीजिंगला झाली होती. कुठे? बीजिंगला. या दोन हजार आठच्या ऑलिम्पिक मध्ये काय, दोन हजार आठच्या बीजिंग ऑलिम्पिक मध्ये, बीजिंग म्हणजे चीनची कॅपिटल आहे, चीनची राजधानी काय? बीजिंग आहे, बरोबर. या दोन हजार आठच्या ऑलिम्पिक मध्ये भारताला पहिलं वैयक्तिक सुवर्ण पदक, कोणतं बोललो? भारताला पहिलं वैयक्तिक सुवर्ण पदक ज्या व्यक्तीने मिळवून दिलं त्या व्यक्तीचं नाव अभिनव बिंद्रा आहे. काय आहे? अभिनव बिंद्रा. अभिनव बिंद्राचा तुम्हाला खेळ विचारला जाऊ शकतो, नेमबाज. काय आहे? नेमबाज आहे. टेन एअर मीटर रायफल मध्ये म्हणजे शूटिंग आहे, लक्षात असू द्या. ही दोन हजार आठ ची झाली आणि दोन हजार बाराची ऑलिम्पिक कुठे झाली ती? लंडनला झाली. कुठे झाली ती? लंडनला झाली ती, हे तुम्हाला माहित पाहिजे.